आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक ब्रेकिंग न्यूज आहे, ती म्हणजे Anjali Damania यांनी एक नवा व्हिडिओ ट्विट केला आहे. त्यांनी कराडच्या निकटवर्तीयांचा दारूचा कारखाना असल्याचा आरोप या ट्विटच्या माध्यमातून केलेला आहे. अंजली दमानियांकडून एक नवा व्हिडिओ ट्विट करण्यात आलेला आहे. कराडच्या निकटवर्तीयांचा दारूचा कारखाना असल्याचं दमानिया यांनी या ट्विटमध्ये म्हटलंय आणि एक व्हिडिओ ट्विट केलेला आहे. कराडच्या निकटवर्तीयांचा दारूचा कारखाना असल्याचं दमानिया म्हणतात. दमानिया यांनी गेल्या काही दिवसात कराड प्रकरणात अनेक आरोप केलेले आहेत. या आरोपापुष्टीर्थ त्यांनी अनेक पुरावे सुद्धा दिलेले आहेत. यापूर्वी सुद्धा त्यांनी अनेक मुद्द्यांवर या प्रकरणात भाष्य केलेलं आहे. आज एक नवा व्हिडिओ त्यांनी ट्विट केलेला आहे. या ट्विटद्वारे त्यांनी एक दावा केला आहे, तो म्हणजे कराडच्या निकटवर्तीयांचा दारूचा कारखाना असल्याचं दमानिया यांचं म्हणणं आहे आणि त्यासाठी त्यांनी एक व्हिडिओ सुद्धा ट्विट केला आहे. नेमका व्हिडिओ काय आपण पाहणार आहोत. हा व्हिडिओ त्यांनी ट्विट केलेला आहे. दारूच्या कारखान्याचा हा व्हिडिओ असल्याचा दावा त्यांनी केला आहे आणि हा कराडच्या निकटवर्तीयाचा असल्याचं सुद्धा त्यांचं म्हणणं आहे. Anjali Damania यांनी हा नवा व्हिडिओ ट्विट केलेला आहे. Walmik Karad आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणात Anjali Damania यांनी आजवर अनेक आरोप केलेले आहेत. ट्विटच्या माध्यमातून त्यांनी अनेक दावे केलेले आहेत. अनेकदा पोलीस यंत्रणांची सुद्धा त्यांनी भेट घेतलेली आहे आणि या सगळ्या प्रकाराची सखोल चौकशी व्हावी अशी त्यांची मागणी आहे. स्वतः Anjali Damania आपल्यासोबत याविषयी बोलण्यासाठी आहेत. दमानियाजी, हा व्हिडिओ तुम्ही जो ट्विट केलेला आहे, तुम्ही त्या ट्विट सोबत असं म्हटलंय की हा कराडच्या निकटवर्तीयांपैकी एकाचा कारखाना आहे, दारूचा कारखाना आहे. काय अधिक माहिती आहे या संदर्भातील?
नाही, कसं आहे की आपण गेले कितीतरी दिवस, गेले 4-5 दिवस आपण बघतोय पोलीस कसे पूर्ण इतक्या पूर्ण यंत्रणा, मग त्याच्यात आता बल्लाळ यांचे काही आधी ऑडिओ क्लिप आले, त्याच्यानंतर आपण सगळ्या एक एक अधिकारी यांना कशी मदत करत होते, मग ते महादेव मुंडेंच्या केसमध्ये असो, बापू आंधळेच्या केसमध्ये असो, किंवा आता ही केस देखील आपण बघितली, तर याच्यात ते जे निरीक्षक होते, पोलीस निरीक्षक होते आणि उत्पादन शुल्क यांनी तिथे रेड केली. रेडमध्ये त्यांना माल सापडला, काही लोक देखील होती, पण जेव्हा त्यांना वरनं फोन आले तेव्हा ताबडतोब त्याच्यावरची सगळी कारवाई बंद करून उत्पादन शुल्क विभागाने पण त्याच्यावर काहीही कारवाई केली नाही आणि काही लोकांची नावं फक्त गुंतवण्यात आली. आणि ह्याच्यात ना कराड आणि त्यांची मंडळी अतिशय माहीर आहेत, ते लोकांची नावं अडकवण्यासाठी वाटेल त्याची, म्हणजे याच्यात तर त्यांनी साध्या ऊसतोड कामगारांची नावं घालून मूळ जे आहेत त्याच्यातले गुन्हेगार त्यांच्यावर मात्र काहीही कारवाई केलेली नाही, काही म्हणजे काही नाही. तर त्याचे सगळे उलगडे हळूहळू हळू बाहेर येतील. तर मला हेच म्हणायचं की एक नाही, अशी जी अफाट आता इन्फॉर्मेशन येते ती लोकांपर्यंत पोहोचवून आपल्याला हेच दाखवायचंय की जोपर्यंत बीडमधली आत्ताची पूर्ण पोलीस यंत्रणा बदलली जात नाही तिथे ठेवून यांच्यावर काहीही कारवाई होणार नाही. अगदी टकाटक बसलेले तिथे Walmik Karad आज ICU मध्ये बसलेले आपल्याला दिसले, त्यांचे देखील व्हिडिओ पण बघितले. हे सगळं ग्राउंड तयार केलं जात आहे त्यांना बाहेर काढण्यासाठी. म्हणून आता असे असंख्य व्हिडिओ आपण जसजसे येतील तसतसे आपण लोकांपर्यंत पोहोचवत जाऊ.
दमानियाजी, तुम्ही हा जो व्हिडिओ ट्विट केला आणि त्या माध्यमातून तुम्ही आरोप करताय की कराडच्या निकटवर्तीयांचा हा दारूचा कारखाना आहे. यापूर्वी सुद्धा तुम्ही स्वतः रश्मी शुक्ला यांची भेट घेतली होती, त्यांना सुद्धा निवेदन दिलं होतं. अनेक भेटीगाठी तुम्ही या प्रकरणात घेताय, त्यानंतर तरी या प्रकरणात काही फरक पडलाय का, तपासाला वेग आलाय का, याबाबत तुमच्याकडे काही माहिती?
आज पुन्हा दिवसभर मी ADG Sanjay Saxena यांना जाऊन भेटले. पूर्ण विस्तारित अगदी म्हणजे त्यांना एक एक मुद्द्यावर आमची पूर्ण डिटेल चर्चा झाली. हे सगळे म्हणजे एक दुधाळ म्हणून एक ऑफिसर होते CIDचे आणि त्यांनी एक रिपोर्ट सबमिट केला होता. म्हणून त्या दुधाळ यांना आता काय झालं आपल्याला खरंच म्हणजे त्याचीच इन्व्हेस्टिगेशन करायला मी ADGना आज भेटले की दुधाळ नावाचे CIDचे अधिकारी होते, एक रिपोर्ट त्यांनी सबमिट केला आणि 3 महिन्यानंतर त्यांचा मृतदेह आत्महत्या केली म्हणून 2 तुकडे हे रेल्वे लाईनच्या खाली मिळाले. हे सगळं जेव्हा ऐकते अंगावर शहारा येतो की माणसं आहेत का हैवान आहेत. आणि जे जे इन्फॉर्मेशन येत जाईल ती ती आता मी बाहेर काढून प्रत्येक इन्फॉर्मेशन मी ADGना जाऊन देणार आहे, आणि कारण त्यांच्याकडनं काहीतरी नक्कीच होईल अशी मला अपेक्षा आहे.
अगदी धन्यवाद अंजलीजी, आपण आमच्याशी संवाद साधलात त्याबद्दल. आपण पाहतोय Anjali Damania यांनी एक नवा व्हिडिओ ट्विट केलेला आहे आणि या ट्विटच्या माध्यमातून त्यांनी काही आरोप सुद्धा केलेत की हा कारखाना दारूचा आहे आणि हा कारखाना Walmik Karad याच्या निकटवर्तीयाचा असल्याचं सुद्धा त्यांचं म्हणणं आहे. या संदर्भात पोलिसांकडे आपण पाठपुरावा करणार असल्याचं सुद्धा त्यांचं म्हणणं आहे.